हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना शुभ सकाळ. मी बनवते या चिकन सुका असं मस्तपैकी. तर चिकन हा या तीन पावशेर स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कापून चांगलं छान असं. त्याच्यापेक्षा त्याच्यासाठी तयारी केली छान अशी मस्तपैकी. लसूण सोलून घेतला आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे, खोबरं आहे, मस्तपैकी छान अशी तयारी केलेली आहे. दालचिनी, लवंग, मिरं आणि हिरवी मिरची, चक्री फुल आहे, दालचिनी आहे, असं सगळा असा मसाला घेतलेला आहे. आणि इथं
दीदी फोटो पाठवून त्या नंबर टाकून तेवढा दोन दिसतो झालं ऑनलाईन.
इथं छान असं मस्तपैकी हे घेतलेलं आहे. इकडं कर तांबडं तिखट, हळद, मीठ आणि इथं आहे चिकन मसाला आणि हे आहे मिरची पावडर. मिरची पावडर काय मी त्यात फोडून घेतलेली नाही.
चल
आता मिरची पावडर जरा आहे, हे मिरची पावडर जराशी आणि थोडंसं दही घालणार आहे त्याच्यासाठी.
चल हो का टेंबे दाखव.
हे घरचं दही आहे मस्तपैकी असं घट्ट वडीचं दही आहे छान असं.
मला पण थोडं
तर मी ह्या आधी पहिला अद्रक लसूणची पेस्ट करून घेते छान अशी. तर ह्याच्यात मी खोबरं घालते, कांदा बी कापून घेतलेला आहे छान असा. आपलं गावरान म्हणजे गावखेड्याच्या पद्धतीचं चिकन आहे, कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. चॅनेल सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर हे असं मी ह्याच्यामध्ये असा सगळा मसाला घातला आहे. आता मी मिक्सर लावते, असा मसाला करून घेते छान असा. तर छान असं लसूण खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मस्तपैकी. थोडंसं मी ठेवणार आहे ह्याच्यातलं, सगळंच नाही वापरणार. तर हे मसाला आपला असा करून झालेला आहे. तर तुम्ही बघा इथं चिकन घेतलेलं आहे असं स्वच्छ धुवून, तुम्हाला तर दाखवलं आहे. तर मी आता त्याच्यासाठी हे तांबडं तिखट, हळद, मीठ आणि हे आहे
हळद
हळद, असं आपलं हे आहे.
आणि घरचं तांबडं तिखट मसाला आणि
ह्याच्यात आहे चिकन मसाला आणि थोडासा गरम मसाला आहे हे असं. आणि तुम्हाला सांगते दही बी घालायचं आहे की थांब की जरा थोडंसं मी हे तर खालीच वापरणार आहे.
आणि दही घालायचं, आले लसणाचीच पेट
हां, पेस्ट आहे
आणि थोडंसं दही.
आणि थोडंसं दही घालणार आहे. दह्यासाठी चमचा घेते, जास्त नाही दही घालणार, थोडंसंच घालणार आहे.
हं.
चला बाद झालं. दही थोडंसंच घालणार आहे, जास्त घालणार. तर हे सगळं आपला असं हे झालेलं आहे. एक मिनटं. आता हे सगळा मसाला आहे का नाही, मी सगळं असं चिकनला लावून घेते छान असं. ते हातानं मिक्सच करू देत नाही, ते म्हणतो ते चिवडलेलं नाही, ते बराबर वाटत. आणि चमच्यानं काही व्यवस्थित हे मसाला लावायला येत नाही.
मग लाव.
मिक्स करून झालेला आहे चिकन मस्तपैकी. तर आता हे मसाला मी तिथं वापरणार आहे.
थांब. हा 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 कसं पाणी सुटलं चिकनला.
पातेल्यामध्ये मी तेल घालते. पातेलं तापलंय छान असं. चिकन म्हणलं की थोडंसं तेल जास्त आलंच त्याच्यात. तेल घातलंय पातेल्यात मी. तेल तापतंय छान असं मस्तपैकी.
तोपर्यंत चिकन हलवा.
आणि आपला आहे खडा मसाला नॉर्मल तेलामध्येच टाकायचा, म्हणजे करपणार नाही. तर आता मी ही कांदा भाजून घेते त्याच्यामध्ये. कांदा भाजते छानपैकी. असा कांदा भाजायचा मस्त. कसं वाटतं या नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईबर करा. कांदा भाजतोय छान असा. कांदा छान भाजला का नाही लाल मस्त, तर छान चवीला लागतंय. लय बी कच्चा ठेवायचा नाही, म्हणजे ते गोड गोड लागतंय ना, कच्चा असला की गोड लागतंय. आता तुम्ही उद्याच्याला म्हणसाल की गुरुपौर्णिमा आहे आणि कसं काय गुरुपौर्णिमेचं, तर हे आज शूट केलेला हेडिओ आहे, आता उद्या पडणार आहे या, त्याच्यामुळं ते जरा थोडंसं कन्फ्युजनच होणार आहे.
आणि ते शुभ सकाळ.
मग हे सकाळी जाणार आहे रे बाळा हेडिओ, उद्या सकाळीच पोस्ट करायचं आहे. कांदा भाजतोय छान असा मस्तपैकी बारीक छान कांदा कापलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता किती बारीक कांदा कापला.
अजून दाखवलं नाही का दुसरं? नाही. त्या ह्याचा नंबर आहे का त्या वास्को चौकाचा? यायचं
आता आले लसणाची पेस्ट टाकायची
आहे का नंबर?
थोडीशी पेस्ट आले लसणाची.
त्या स्टेशन लागेल.
आणि ती हलवून घ्यायची.
हा, त्या वडापावच्या दुकान
असं हे बी छान असं भाजायचं
एक नंबर.
मी मग आधी बी घातलेला आहे जरा, तरी बी थोडासा घातला आहे आले लसणाची पेस्ट. तुम्ही बघू शकता कसा मसाला झालाय मस्तपैकी छान असा, किती छान दिसतोय. मसाला भाजलाय आता छानपैकी. आता मी ह्याच्यामध्ये हे चिकन घालणार आहे.
हा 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 हा.
सुकच बनवणार आहे, रस्सा नाही बनवणार, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवते कसं होतंय.
आणि नाही बनणार
नाही नाही सगळं तिखट मीठ लावलेलं आहे.
म्हणजे आज लय तिखट लागणार.
नाही तिखट नाही केलं,
मलाही सुक्क खाताना लय तिखट लागतं,
नाही नाही तिखट नाहीच बनवत.
म्हणून मी कालवून घेत असते सुक्क कधीतरी.
तुम्ही बघू शकता कसं झालंय. त्या लाईटीच्या उजेडामुळे त्याच्यात तसं दिसतंय छान असं मस्तपैकी. तर चिकन होतंय छान असं मस्त.
कोथिंबीर टाकून घ्यायची.
थोडीशी कोथिंबीर होती ते ठेवलेली, आता मी त्याला झाकून ठेवते, बघूया नंतर. तुम्ही बघू शकता थोडं थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे छान असं मस्तपैकी. चिकन तर झालंय छान, पण ह्याच्यात काही व्यवस्थित लाईटीच्या उजेडामुळं काही नीट दिसत नाही, पण छान झालेलं आहे. बघूया अजून नंतर. छान असं पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी. ते मसाला आहे ते काळा काळा दिसते ती चक्री फुल, बघूया नंतर. छान असं मस्तपैकी चिकन झालेलं आहे. पाणी सुटलं ह्याला, थोडंसं सुटलंय, काय हरकत नाही. तर चला कसं काय वाटतंय नक्की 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 चॅनेल सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. कसं झालंय नक्की सबस्क्रायबर करून सांगा. चला सगळ्यांना बाय बाय. लय भारी झालं, लय चांगलं दिसतं, पण आता हे तर काय व्यवस्थित दिसेना. खरं तर असं झालेलं आहे बरं का. मी आता खाली घेतलंय दाखवायसाठी. छान झालेलं आहे. वर लाईटीच्या उजेडामुळे तसं दिसतंय. लय भारी झालंय. तर चला सगळ्यांना बाय बाय.